नमस्कार, आपण बघत आहात चिखलीचं ग्रामदैवत श्री रेणुका देवी यात्रा महोत्सव 12 एप्रिल 2025चे आवाहन. मंदिर संस्थानकडून दिले निमंत्रण.
आपल्या चिखली शहराचं ग्रामदैवत माता रेणुका आणि या रेणुका मातेचा वासंतिक नवरात्र उत्सव उद्यापासून मोठ्या थाटामाटानं मंदिरामध्ये साजरा करण्यात येत आहे. उद्या सकाळी 7 वाजता या ठिकाणी घटस्थापना होईल आणि 7 दिवस या ठिकाणी सर्वांनी उपास पकडायचे आहेत. रेणुका मातेची मनोभावे सेवा करायची आहे. रविवार दिनांक 6 तारखेला या ठिकाणी मंदिरामध्ये राम दरबार पटासमोर राम जन्मोत्सव या ठिकाणी साजरा होणार आहे आणि त्यानंतर महाप्रसादसुद्धा होणार आहे. गेले 7 दिवस असे भरगच्च कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे आणि 12 तारखेला या ठिकाणी मंदिरातून संध्याकाळी 7 वाजता रेणुका मातेचं वहन हे संपूर्ण चिखली शहरामध्ये प्रदक्षिणा करणार आहे. या दरम्यान सर्व नागरिकांनी आपला हा जो उत्सव आहे निर्विघ्न पार कसा पडेल याकडे लक्ष द्यायचं आहे. येणाऱ्या माता भगिनी, आपले जे पाहुणे यांचीसुद्धा आपण या ठिकाणी सेवा करायची आहे आणि रेणुका मातेच्या या मंदिरामध्ये गर्दी होणार नाही, या ठिकाणी स्वच्छता निर्माण राहील अशी सर्वांनी प्रयत्न करायचे आहेत आणि मंदिर प्रशासनाला सहकार्य करायचं आहे. या उत्सवामध्ये आपण सर्वांनी सहभागी होऊन मंदिर प्रशासनाला सहकार्य करायचं आहे. धन्यवाद.